आपल्या प्रायव्हेट पार्टवरती बायका टॅटू काढून घेता येतो, छातीवर टॅटू, ह्यांच्या खाली वागती बाई आणि बाईच्या पाठीमागं तो सीटवरती. लोकशाही आहे ना, स्वतंत्र आहे तुम्हाला. तुम्ही घरात कपडे घाला, घरात गाऊन घाला, घरात उघड्या नाचा. अक्षरशः हाफ पॅन्टवरती खेड्यातल्या मुली बी फिरायला लागल्या. जर एखाद्या महिलेने अंग झाकलेलं असलं तर तिच्याकडे कुणी वाईट नजरेनं पाहिन का? का मीडियावर व्ह्यूज वाढवण्यासाठी तुम्ही अंग प्रदर्शन करून पैसे वाढवता? अरे यांच्यापेक्षा वेश्या परवडल्या. मग मग रील स्टार असे ढुंगण दाखवून होतेत का? हा, छाती दाखवायची, ढुंगण दाखवायचं, हे योग्य आहे का? हा.
जर आपण पाहिलं तर सोशल मीडियाचा वेड किंवा नाद म्हणा, लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सगळ्यांना लागलाय. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आलाय.
हा.
तर याच मोबाईलचा जेवढा चांगला वापर करता येईल तेवढा चांगला वापर सुद्धा करता येतो. पण मात्र त्याच्यावर काही असे कंटेंट सुद्धा येतात जेणेकरून ते थांबायला पाहिजे.
थांबायला कोणते पाहिजेत? चांगले कंटेंट जे स्वतः कमवतायत, त्यांचे पोट भरतायत, ते चांगल्यासाठीच आहे.
बरोबर.
पण वाईट कंटेंट कोणते आहेत? हे टॅटू काढायचा.
हं.
आपल्या प्रायव्हेट पार्टवरती बायका टॅटू काढून घेता येतो. मला तुम्ही सांगा, आता मी ते विषय बोलणार नाही. वक्षस्थळावर टॅटू,
बरं.
छातीवर टॅटू, ह्यांच्या खाली वागती बाई आणि बाईच्या पाठीमागं तो सीटवरती.
बरोबर. तो फोटो सध्या ट्रेंडला व्हायरल होतोय तो.
हो, सीटवरती टॅटू. आणि तुम्ही हे टॅटू काढून आकर्षण जगाचं का वाढवताय?
बरोबर.
जगाचं आकर्षण वाढवून काय होणार आहे उद्या? की पुरुषांच्या भावना जागृत झाल्या, तुम्ही गड्यासारख्या तिथून निघून जातात, कारण तुम्हाला टचिंग करायची कुणाची ताकद होत नाही. पण पुरुषांच्या भावना जागृत झाल्या ना, तर एखादं गरीब सावज, एखादं छोटस लेकरू म्हणा, ते लेकरू बळी पडतो.
हं, हं.
एखादी गरीब बाई जी कामाला जाते, पोट भरते, एखादी म्हातारी बाई जिला कुणीच नाहीये, अशा बाईचं ते त्या ठिकाणी बळी.
बरोबर.
आता छोटस मूल असलं 10 ते 12 वर्षाचं, ते तो लैंगिक घात सहन करू शकत नाही ना.
बरोबर.
तो ते घात सहन करताना एक तर मरतं, आणि नाही मेलं तर इज्जत जाईल, चव जाईल, म्हणून त्याला तिथंच मारून टाकलं जातं.
म्हणजे हे काय जे सोशल मीडियावर जे दिसणारे जे चित्र आहेत त्याचा परिणाम समाजावर होतो.
हा, समाजावर नक्कीच होतो. आणि हे अर्धनग्न अवस्थेत फिरणाऱ्या बायका तुम्हाला योग्य वाटतं का?
नाही, नाही. आता कसं आहे, काही जण म्हणतात लोकशाही आहे, त्यांना त्यांचा अधिकार आहे.
हा, लोकशाही आहे ना, स्वतंत्र आहे तुम्हाला. तुम्ही घरात कपडे घाला, घरात गाऊन घाला, घरात उघड्या नाचा, पण बाहेर नाही.
बरोबर.
बाहेर चार चौघात, बस स्टँडवर, कॉलेज समोर, बाहेर फिरताना तुम्ही उघड्या नागड्या फिरू नका. बायका पहिल्या पूर्वीच्या साडीवर होत्या, साडी गेली, अगदी डोक्यावरचा पदर पण गेला. ठीक आहे, किमान पुरुषांना वाटलं किमान अंग तरी झाकते, छातीवर खांद्यावर तर पदर आहे.
बरोबर.
नंतर पंजाबी आले, चला ओढणी आहे पंजाबीला, पण तो पंजाबी गेला आणि टी शर्ट आणि पॅन्टीचं फॅड आलं, जीन्स पॅन्टीचं, टी शर्ट जीन्स पॅन्ट तेही गेलं ना, आता हाफ पॅन्ट वरती.
अक्षरशः हाफ पॅन्ट वरती खेड्यातल्या मुली बी फिरायला लागल्या. म्हणजे हे सिटीतलं वातावरण अगदी खेड्यापर्यंत जाऊन पोहोचलं. म्हणजे चांगल्याची कॉपी कमी होते. आपल्या समोर आदर्श जिजाऊ आहे, सावित्रीबाई आहे, रमाई आहे, अहिल्याबाई होळकर आहेत.
बरोबर.
किती अशा सांगण्यासारख्या आहे, मीराई आहे, मुक्ताई आहे, किती सांगण्यासारख्या महिला आहेत की ज्यांचा आपण आदर्श घेतला पाहिजे. पण ह्यांनी आदर्श घ्यायचं तर दिलं सोडून, पण ह्यांच्या मनच हे पाश्चात्य संस्कृतीतून जे टॅटू काढणं, अर्धवट कपडे, हे योग्य नाही आदर्श. मग बसल्या बसल्या मोबाईल पाहतून मोबाईल खोलला कीच ह्यांच्या अशा अर्धवट कपडे, म्हणजे त्या महिलेच्या अर्धवट अगदी नग्न अवस्थेतले काही काही महिला फ्यूज यावात म्हणून सुद्धा इतकं अति.
बरोबर.
तुम्हाला पैसा कमवायचा तर काम बी खूप येत ना हो. तुम्ही काम करा, कष्ट करा. हा का मीडियावर व्ह्यूज वाढवण्यासाठी तुम्ही अंग प्रदर्शन करून पैसे वाढवता? अरे यांच्यापेक्षा वेश्या परवडल्या मग.